तर तिकडचं झालं, आता इथे दळणं काढायचं. 1 वाजलाय, तर म्हटले त्यांचा गोंधळ चालू आहे. कपडे वगैरे बाहेर स्टँड लावून दिलेत. ऊन पडलेले पण नको, पुन्हा सारखं लक्ष द्यावं लागतं बाहेर. आता बाहेर गहू वगैरे ठेवले, सगळं दळणं काढून घेते. हे गावचे गहू तुम्हाला बोललेले नाही, विकत घेतलेले गहू हे छान असतात. ते आपल्या बाजूला आहे, त्यांच्याकडूनच घेतले. तिथे शेजारीचं म्हणजे घरी आणून वगैरे देतात, सासूबाईला एवढं होत नाही. आणि एवढे 10 किलो गहू काढले मी आता. आणि या 10 किलो गहूमध्ये बघा एवढी मी सोयाबीन टाकणार आहे, दळायला सोयाबीन टाकते. आणि ही ज्वारी मी संगीताची सासूबाई आहे, त्यांनी गावी केले, बोरिंग पावडर टाकून ठेवलेली बघा. तर ही आता ही 3 किलो ज्वारी काढली, ही 2 वेळा देणार आहे. पण सारखी कपाटं खोलायला लागतात बाहेर, ही अर्धी अर्धी करून, कारण भाकरीचं पीठ नाही चिरतं लवकर. तर आता हे चाळणीने चांगलं चाळून काढते. या चाळण्या पण मला सासूबाईंनीच गावावरून घेऊन दिलेल्या, खूप वर्ष झाली यांना, खूप म्हणजे बघा कधी 2016ला घेतलेलं आहे बघा नाव, दादाच्या नावाने 2016मध्ये घेतले बघा. एकदम प्युअर स्टील आहे, अजिबात असे लोखंड वगैरे मिक्स नाही. त्यामुळे 450 की 500 रुपयाला एवढी एक चाळण घेतली, 2 दिल्यात, एक बाजरीसाठी एक गव्हासाठी, पण ना छान आहे. आता हे सगळं चाळून घेते आणि पिशव्यांमध्ये देते बघा, याची एक पिशवी, याची एक पिशवी. तर साहेबांना दादाला गाडीवर नेता नाही, म्हणजे यशला. ते काय झाले माहीत आहे ना, आपल्याकडं मला किती मागे ताई बोलायच्या, तुम्ही दीदी का बोलताय, दीदी का बोलताय. तर आम्हाला सवयच आहे पहिल्यापासून, आम्ही मुलांची कधीच नावं नाही घेते, दीदीचं पण नाही आणि दादाचं पण नाही. यशला पण आम्ही <laughs> दादाच बोलतो आणि दीदी तर दीदीचं, दीदीचं कोणच नाव घेत नाही, सासूबाई पण नाही, माझे एवढे नाते कोणच नावाने बोलत, सगळे दीदीनेच बोलतात. तर ती सवय झाली आहे दादा बोलायची. चला आता दळणं वगैरे करते, कारण आता 1 वाजून 10 मिनिट झालेत. यश अजून आला नाही आज. त्याने थोडंसं खाल्लेलं जिममध्ये ना, साबुदाणा वडा वगैरे तर खाल्ला, तो आला नाही, पण मी बनवून ठेवलं आहे. ठीक आहे, आता तो येईल कधी येईल तेव्हा मग मी जेवल त्याच्याबरोबर. दळणं वगैरे करून घेते, संध्याकाळी देईल, आज नाही, शनिवारी आमच्याकडे चक्की बंद असते शनिवारची. आता करून ठेवले तर उद्या द्यायला होईल. चला असू ते, काढले लक्षातच नव्हतं, पण संध्याकाळी वेळच नाही मिळत आहे ना, वाचन वगैरे, जेवण, तिथीचा डब्बा, पाणी, अजिबात वेळ मिळत नाही संध्याकाळी एक्स्ट्रा कामाला. 3-4 दिवस लसूण असं नसं थोडा घ्यायचा, असं रात्री वाटीभर सोलून ठेवला आहे, जरासं थोडंसं निवांत आवरलं तर. आणि आज पुन्हा काहीतरी वेगळं करून ठेव. कोथिंबीर 2 गड्ड्या फ्रीजमध्ये पिशवीत घातल्या, पण अजिबात मला निवडायला झाल्या नाही त्या बघा, वेळच नाही मिळत तर <laughs> काय करायचं. चला आवरते आता पटापट. आता याला 2:30 तरी वाजणार सगळे दळणं करोपर्यंत, आणि बाजरीचं पण करायचं आहे आणि नाचणीचं पण. नाचणी मला मागच्याच गेल्या त्या वर्षांनी नाचणी दिलेली आहे, एक सफेद आणि लाल. पण हे लोकं कोणी खातच नाही, मी एकटीच कधीतरी करून खाते, मग कधी हे नाही घेतलं मी, तुम्हाला दाखवली नाही, पण आता दळून आणेल तेव्हा दाखवेल मी. नाचणीची भाकर वगैरे पण करते. वर्षाने मला दिलेली हळद, नाचणी वगैरे.
तर चला ठीक आहे, घेते दळणं करून. बघा संध्याकाळचं आता पाणी वगैरे भरून झालं, भांडी पण लावली. आता लाटणं पोळपाट इकडे ठेवलं. दिदीला चपात्या बनवल्यात, चपात्या केल्या आणि बोललेली कारलंच देणार गरम करून. आता याच तव्यावर कारलं ठेवलं गरम व्हायला, असं छान बारीक गॅस आणि थोडंसं कुरकुरीत करते, म्हणजे रात्रीपर्यंत खराब नाही होणार. काळा चहा बनवला, इथे भात लावला आहे आणि चण्याची भाजी बनवायची आहे, साधी सिंपल एकदम. हे थोडंसं गरम करून घेते, दीदीला डबा भरून देते, नंतर भाजी बनवते. मग कुकरला भात लावलेला काढून घेतला आहे. आणि आता इथे चण्याची भाजी बनवायची, साधी सिंपल. आता ट्रायपॉड नाही लावलं आहे म्हणून दाखवतो तुम्हाला. असं थोडा लसूण चेचून घेतला आहे, 2 कांदे कापले आणि 1 टमाटा कापून घेतला आहे. आणि आता इथे कुकरमध्ये दीदीला थोडे साबुदाणे परतून दिले, तिला पाहिजे होते. म्हणजे कोणती तरी मैत्रीण बोलली मम्मीला सांग साबुदाणा द्यायला, तर मला बोलली दे. तर मी आता काही रेसिपी का नाही घेतली, तर सकाळी दाखवलीत म्हणून. तेल घातलं आहे आणि थोडंसं जिरं, लसूण, कढीपत्ता, एकदम कमी तेल आहे कारण याचा आज उपवास होता. कांदा पोळपाट धुतलेला तेव्हाच कापलं, छान बारीक कापला गेला होता कांदा, मस्त परतून घेते जरा. आता कांदा थोडा परतला, लगेच टमाटा पण टाकून देते. कोथिंबीर मी अजून कापली नाही आहे. याच्यावर मला एवढं भारी वाटलं कांदा टमाटा कापायला असं उंच, आणि आता असं वाटतं उंचच काहीतरी घेतलं पाहिजे. इथे साबुदाणे कडू त्यातच पाणी गरम करून ठेवलं, थोडंसं परतून घेते चांगलं. पण पहिलं आता इथे 1 चमचाभर मीठ घालते. मीठ घातलं इथे. चिमणी चालू आहे बघा, चिमणी चालू असली की आवाज येत नाही. मग कांदा टमाटा चांगला परतला आता ही कोथिंबीर कट करून ठेवली, ती टाकते. बघा माझ्याकडे हा चॉपिंग बोर्ड आहे, पण मी याच्यावर कट नाही करत, मला नाही जमत याच्यावर, आवडत पण नाही. मेन म्हणजे विळीने पटापट होतं. ते चांगलं परतलं सगळं. यामध्ये एकदम थोडीशी हळद आणि 1 छोटा चमचा आपलं धना पावडर, काश्मीरी पावडर थोडीशी राहिली वाटीमध्ये, 1 चमचाभर काश्मीरी पावडर, 1 चमच्याला कमी तिखट, आणि आपलं जे घरचं काळा मसाला आहे तो 1 चमचाभर. आणि अजून थोडंसं मीठ लागणार आहे, तेवढ्या मिठाने होणार नाही आहे मीठ. आणि चणे धुवून ठेवले स्वच्छ.
हे बघा, चांगलं असं तेल सुटोपर्यंत परतून घेतलं. कमीच तेल आहे पण बारीक गॅसवर चांगलं परतून घेतलं आहे 2 मिनिट तरी. छान आता असं तेल सुटलं आहे. आणि आता हे गरम पाणी साबुदाणे बनवलं त्याच कडेत मी पाणी ठेवलेलं, 2 ग्लास होतं, तर 2 ग्लासापेक्षा कमी पाणी घातलं आहे मी. थोडीशी रसाळ झाली पाहिजे फक्त भाताबरोबर खायला. बस एवढं 2 ग्लासभर पाणी बस झालं. झाकण लावते आता. आता बघा फास्ट गॅस ठेवला मी. फास्ट गॅस याच्या 4 शिट्ट्या करून घेणार आहेत. चांगलं 4 शिट्ट्यांमध्ये बरोबर होतं, कारण गरम पाणी ओतलेलं आहे, 4 शिट्ट्यांमध्ये होते. आता सगळा किचन आवरून घेते, भांडी वगैरे आहेत सगळं उरकून घेते पटापट. वाचन करायचे अजून. नमस्कार सर्वतांना, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वदादांना, श्री स्वामी समर्थ. तर आता जवळजवळ 8:15 वाजले आणि साहेबांचं आत्ता वाचन झालं. मला वाचायचं आहे पण पहिलं नवनाथांचं त्यांचं वाचून घेतलं. त्यांना काही काम आहे ते यांना जायचं आहे बाहेर. रात्री असे लवकर आले आणि फोन आले, त्यांना जावं लागलं. तर रात्री 10 वाजता त्यांनी वाचन केलं. मग तर मग आता त्यांचं वाचून झालं आहे, दिवाबत्ती वगैरे सगळं झालं तिकडे. बघा त्यांनी नवनाथ महाराज वाचलं. आता माझं शिवलीलामृत वाचायचं राहिलं, पण आता बाकीचे काय काम होते ते पण करून घेतले. संध्याकाळची खूप घाई गडबड असते. तर दीदीचा डबा दिल्यानंतर मग मी यशला भाजी वगैरे बनवली. मग ते दूधवाले भाऊ आलेले, त्यांचं ते पेमेंट घ्यायला येतात 1-2 तारखेला असे. मग ते आले, त्यांचं मग यांचा चहा पाणी वगैरे त्यात इतका वेळ गेला. आता किचन वगैरे सगळं आवरलं मी, बघा सगळं आवरून घेतलं, भांडी बिंडी सगळं किचन स्वच्छ करून घेतलं. आणि आता भाजी बघू कशी झाली. आता चण्याची भाजी लावलेली. बघा मी 2 ग्लास पाणी घातलेलं, म्हणजे भाकरीबरोबर चपातीबरोबर आणि भाताबरोबर सगळं होईल. फक्त कांदा टमाटा घातला आहे. कशी शिजली बघूया आता. एकदम बरोबर शिजले चणे, झालेत बरोबर. नुसती अशी कांदा टमाट्यातली बनवली बघा, वाटण वगैरे नाही घातलं मी काही. प्रसादाची खडी साखर मी अशी डब्यामध्ये भरून ठेवली, रोज त्यांना थोडीशी तिकडे काढून देते. चला आता साहेबांचं झालं आहे, ते गेलेत. आता मी चेंज बिंज करते आणि वाचन करायला बसते. तर मी वाचन करताना अजिबात मोबाईल ट्रायपॉडला लावत नाही, काही घेत नाही, काही नाही. निवांत फक्त वाचन आणि वाचन. आणि आज आहे सगळ्यात आवडतीचा माझा 11वा अध्याय. 11वा अध्याय आहे आणि 11 आणि 12. आणि ज्या ताई करत असेल त्यांना सांगेल मी, 13व्या अध्यायामध्ये आपलं शिवपार्वती मातेचं लग्न असतं. तो अध्याय वाचताना थोडेसे तांदूळ जवळ घेऊन ठेवायचे आणि जेव्हा ती ओळ येते, शिवपार्वती विवाह जेव्हा ते असतं तेव्हा थोडे आपण ते आपल्या ग्रंथावर अक्षता घालायच्या.
आता हे व्हिडिओ भले लेट येईल, पण अजून पुढचा अजून 2 हप्त्याचा काळ आहे. ज्या ताई करत असेल त्यांना सांगून ठेवते की तिथे आपण अक्षदा घालायच्या असतात ग्रंथावर, कारण ते <laughs> लग्नाला आपण ते नाही, पण अक्षदा जाऊन आपण त्यांच्या लग्नाला तीर्थ उपस्थित असतो त्या अध्याय वाचन करताना. अशा छोट्या छोट्या गोष्टी आहे काही <laughs> जे मी करते म्हणून तुम्हाला पण सांगत असते. तर आता बाकीचे कामं जर आवरून घेतले ताई, मग भले मला 10 जरी वाजले वाचायला तरी नाही, कारण का सगळंच करून मला बसायचं असते. असं नाही की संध्याकाळी पाणी भरलं आहे आणि फ्रेश झाले वाचायला बसले, अजिबात नाही. सगळं टोटली सगळं आवरून बसायचं. का तर नंतर मग ये जेवायला येऊ द्या, काही प्रॉब्लेम नाही. काही पण आता दीदी तर गेलेली असते, काही टेन्शन नसतं. साहेब आता गेले, त्यांचं काही कामं चालू आहे, तर ते आता उशीर येते, 10:30पर्यंत येतील. तोपर्यंत माझं आरामात वाचन होते सगळं. काढून घेतले आतमध्ये, काही बाहेर ठेवले. आली मुलं खेळत आहे, आवाज बघ संजय, आवाज देख नीचे कितना है. आली की इतना आवाज आता है रे रोज. आणि हा पत्रा लावायचा बोललेले ना, तर हा आला. सकाळची मी याची वाट बघते. मी आज कुठलं शूट घेतलं नाही याच्या नादात, आणि आता आलाय.
अगर ऐसा नहीं जाएगा तो इसके ऊपर ये हाइट है, ये हाइट है, ऐसा चेक करो ऊंचा. हाँ ऐसा हुआ, ये देख तुम्हारे का रुक रुक रुक, तू आग बंद कर, नीचे नीचे देखना, पावर ज्यादा है.
आग बंद कर भैया, भैया उधर मत देख. तुम लोग तो चश्मा भी नहीं लगाते ना नजदीक.
चप्पल नहीं पहनी. आपका घर का चप्पल रहेगा ना प्लास्टिक वाला.
हे बघा, आज शिवलीलामृतचं उद्यापन आहे, तर थोडासा शिरा बनवला आहे प्रसादासाठी, म्हणजे शिराच ठेवावा लागतो. आता साखर घातली, चांगलं झाकून ठेवते. आता परवा तुम्हाला दाखवलं आहे, बारीक गॅसवर ठेवला आहे. आज सकाळी बघा मी कढी बनवलेली, जिरा राईस बनवला होता आणि कांद्याची पात बनवली होती. पण मी आज कुठलीच रेसिपी घेतली, पनीर भुर्जी होती, चना मसाला होता, हात कापला होता ना. हे बघा एक लंडर मशीन जे म्हणतात, आता मी याला याचं पूर्ण ब्लेडच तुटलं त्याच्याकडून, कसं काय माहिती पूर्ण, आणि त्याच्या पूर्ण असं तोंडावर आलेलं संजयच्या. काय करतो हे बघा, असं कुठं कुठं घुसून काम करायला लागते. वेल्डिंगचे कामं खूप अवघड. हे झाडांच्या कुंड्या वगैरे खाली घ्यायच्या आहेत आणि पत्रा वाढवलं, कारण झाडं मोठे झाले तर वरती चिकटणार. या ज्या कुंड्या आहेत एकदम खाली आता ह्या लेवलने घ्यायच्या आहेत इथे. आणि त्याचं हे तुटलं कसं बिचाऱ्याचं, याने खूप अवघड होतं. मागे याचा हात पण कापलेला नाही पूर्ण, आहे साहेब? संजयचा हात कापला होता ना, ते ग्लंडर तुटलं म्हणून साहेब आवाज येत होते की हे बघ त्याच्या आता तोंडावर आला असतं पूर्ण.
झालं शिरा बनवून. काजू बदाम काहीच नाही घातलं, फक्त थोडीशी वेलची पावडर घातली, बाकी कुठलं काही नाही घातलं. मला हे सांगत होते सकाळी कुठल्या रेसिपी नाही घेतल्या का, तर संजय यायचा म्हणून की पटापट आवरून घ्यायचं होतं. मला बोला मी 10 वाजता येतो. मी एवढं पटकन जेवण बनवलं, मला तिकडे पसारा आवरायचा आणि तो आलाय आत्ता संध्याकाळी. आज थोडी वेगळ्या पद्धतीची कांदापात बनवली होती, पण नाही कुठली रेसिपी घेतली. आणि दीदीला कढी पाहिजे होती, थोडीशी कढी बनवली होती आणि कढी बरोबर म्हटले थोडा जिरा राईस वगैरे होईल. चला ठीक आहे, असू दे. आता 7 वाजले आणि अजून माझी दिवाबत्ती नाही आणि गोंधळ पडला. हे झोपलेला तर हे चटई वगैरे सगळं इकडं पडलं, हे झाडं इथे, यांचं सगळं आवरल्याशिवाय मला तर वाचन करायला बसता नाही यायचं.
मैं क्या बोल रहा हूँ संजय, ये जो है ना ये
एक ग्लंडर तुटला ना मागच्या वेळेला, त्याचा एवढ्या हात कापलेला.
ये भट्टी दो.
साहेब थांबा, एवढे टाके पडलेले संजयला.
छीनी छीनी है ना, छीनी.
मागं दुसरीकडे काम चालू होतं तेव्हा है ना रे, दुसरी जगत है ना.
ये लालबाग, यही गणपति.
हाँ, गणपति का समय ना.
हाँ.
हाँ, अच्छा, आपने तर पहिली बार हुआ ऐसा बाबा.
छीनी नहीं रे बाबा.